नमस्कार, मी गणेश आवारी, महाराष्ट्र टाइम्स वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोपरगावच्या शिरसगाव या गावामध्ये आपण आज आलेलो आहोत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक आता उमेदवार रिंगणात आखाड्यात उतरलेत. त्याचप्रमाणे आता या शिरसगावामध्ये कोणाची हवा असणार आहे, कोण असणार आहे, कोण निवडून येऊ शकतो, कोणी आश्वासनं दिले, कोणी पाळले, कोणी पाळले नाहीत, अशा अनेक समस्या आहेत. हे स्थानिक ग्रामस्थ आहेत, पंचक्रोशीतील जे काही आजूबाजूचे गावं आहेत त्या गावातील हे ग्रामस्थ आहेत. आपण त्यांच्याशी अगदी थोडक्यात कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. अ, शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत काय सांगा?
घ्या घे.
हा, तुम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघ
तिकडून सुरुवात होणार अजून.
अहो, तुम्ही तर बोललं पाहिजे. खासदार कोण आहे?
स्नेहलता कोल्हे.
खासदार
कोणी? लोखंडे.
लोखंडे. पाहिले का त्यांना?
सदाशिव लोखंडे.
यांना पाहिलं का?
नाही पाहिले.
नाही पाहिलं. मतदान केलं होतं या अगोदर?
आम्ही येवला येवला मत नाशिक मतदारसंघातले.
तिकडल्या मतदारसंघात ते ते नाशिक मतदारसंघातले आहेत. आपण अ, नमस्ते, काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत?
शिर्डी मतदारसंघात तर माझ्या मते भाजपचाच उमेदवार राहील.
युतीचं
युतीचा
युतीचा, शिवसेना भाजपच्या युतीचाच राहील.
दगड असलं तरी
दगड असलं तर
दगड असला तर
दगड असलं तरी
नाही तर दगडाला मतदान करायचं,
मोदी म्हणून येणार.
फक्त
मोदीला मतदान.
मोदीला.
आम्ही फक्त इथले उमेदवार नाही पाहत, जो राष्ट्राचा पंतप्रधान आहे त्या व्यक्तीकडे पाहून आम्ही खालचे उमेदवार ठरवणार आहे. म्हणजे आम्हाला ती व्यक्ती पाहिजे, इथं खाली कुणीही असू द्या, त्यांना आम्ही निवडून देणारच आहे.
अ, कोणकोणते विकास कामं झाली या पाच वर्षामध्ये?
ह्या भागात तसे विकास कामं काही झालेलेच नाही आहेत, पण तरी पण जे आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचं जे एक भारताला प्रतिनिधित्व मिळालं आहे आणि भारताचा जो विकास तिथं झाला आहे तर तो आम्हाला मान्य आहे.
पण मोदी सरकारने चांगले
जागतिक
आज नाही उद्या, आज नाही उद्या इथं होणारच आहे, होईलच, ही अपेक्षा आहे जी आम्हाला त्यांच्याकडून.
एक मुलं
काय सांगाल?
काही नाही, आता जरी कामं नाही झाले पण एका मतदारसंघात नाही ना, हा खासदार एका मतदारसंघात नाही ना, याला सहा मतदारसंघ आहे. हळूहळू एका एका मतदारसंघाची कामं झाली, निळवंडे धरणाची कामं झाली, आता हळूहळू ती कामं झाल्यानंतर आमची बी कामं होणारच ना, आणि बी जे पी सरकार येणार. आणि निळवंडेचं ते पाण्याचं कालवा निवड हा, मग ते पाण्याचं दिलं ना, त्यांनी सांगितलं ना पाण्याचं होणार कामं, तशी एक एक कामं होणारच ना.
निळवंड्याचं कोणतं काम? कालवा झालाय.
आणि मोदी सरकार कामं ही करणारच ना, कारण सगळ्यांना त्यांनी स्वावलंबी बनवलं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी. कारण ना त्यांनी ज्यांनी कर्ज काढलं, काही म्हणतात माफ केलं नाही, माफ झालं नाही, त्याच्यातला काही संबंध नाही. ज्यांनी कर्ज काढलं त्यांनी त्या काही योजना काढल्या, त्या योजना त्यांनी मला वाटतं शेतकऱ्यांसाठी तळ्याची योजना दिली, भरपूर अशा शेतकऱ्यासाठी बी भरपूर योजना दिलेल्या आहे ना, पण त्या म्हणजे पुढं नाही आहे ना, अजून आलेल्या नाहीत ना त्या. आणि ज्या हळूहळू शेतकऱ्यासाठी योजना निघतीलच ना, ज्या दुसऱ्या राज्यात निघाल्या किंवा इतर तालुक्यामध्ये निघाल्या, तसे त्या तालुक्यात झाल्यानंतर ह्या तालुक्यात होणारच ना.
समस्या काय आहेत?
समस्या काही नाही, आम्हाला मोदी सरकारच पाहिजे.
समस्या काहीच नाही.
समस्या काहीच नाही, आम्हाला मोदी सरकारच होणार. मोदी सरकार आल्यानंतर सगळ्या समस्या ह्या मिटूनच जातील.
समस्या
समस्या काहीच नाही. हे बघा आता प्रत्येक ठिकाणी विचार केला तर सगळीकडं सगळे दिवस सारखेच असतात.
रस्ते, पाणी.
आम्ही किती म्हटलं रस्ता नाही, पाणी नाही, आमकं नाही, जर आता वरूनच पाणी नाही पडलं, जर जमिनीतच पाणी नाही तर ते कुठून त्यांच्या घरातून थोडंच पाणी आणून देणार आहेत का आम्हाला?
कोणतं सरकार आलं तरी पाणी समस्या.
कोणी आलं तिथं, काँग्रेस आलं, राष्ट्रवादी आलं, शिवसेना आलं, भाजप आलं, कुणी आलं तर ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या जर अवेलेबलच नाही आहेत कुठंच तर देतील कुठून ते? म्हणजे आपणही तिथं असलो, मी जरी गावचा सरपंच असलो, जर गावाच्या तळ्यात पाणी नाही तर मी कसं काय गावाला पाणी देणार? आता हे कोपरगावात बारा दिवसाला पाणी सुरू झालं, म्हणजे म महिन्यातून किती वेळा पाणी येणार? दोन दिवस.
अडीच
मागच्या मागच्या वर्षी पंधरा दिवसाला पाणी होतं, म्हणजे महिन्यातून फक्त दोन दिवस पाणी येत होतं. तरी पण शेवटी आता तिथं कोणतंही सरकार असलं, कुणीही तिथं नगरपालिकेचा अध्यक्ष असला तरी तेच होणार आहे ना.
या अगोदरचे खासदार होते, त्यांचे कामं.
या
म्हणजे
लोखंडे नाही नाही वाकचौरे
वाकचौरे.
नाही, वाकचौरे वाकचौरे
वाकचौरेंनी कामं भरपूर केलेली, पण आता त्यांना पक्षाने म्हणजे तिकीट नव्हतं दिलं, कारण युती झाल्यामुळं, नाहीतर त्यांचं बी काम चांगलंच आहे. पण आता मग मोदीचं वर मोदी सरकार आहे, मग मोदी सरकारला लोखंडे उभे आहे ना, पक्षाचा उमेदवार जो कोणी आम्हाला दगड दिला तरी तो निवडून येणार.
आता अपक्षाने सांगितले मी सुद्धा मोदींचे हात बळकट करणार आहे.
हो, मग शंभर टक्के म्हणजे मी सांगतो, आमच्याकडं सेना भाजपच येणार, सेना आणि मग भाजप येणार सगळं.
अगदी शंभर टक्के. प्रचाराचं काही काम नाही. त्यांनी प्रचारासुद्धा येऊ नये इथं.
कोणी
वाकचौरेनी काम होईल.
वाकचौरेंनी येऊ नये कारण
हां, कारण त्यांचं कामच तसं आहे.
प्रचाराला येऊ नये, काम होईल.
त्याचं काम चांगलं आहे, वरच्या देवाला काम चांगलं आहे.
आणि लोखंडे
लोखंडे कामाचाच माणूस नाही आहे.
कामाचा माणूस.
आजपर्यंत काय आजपर्यंत ढोकून पाहिलं नाही. आता समजा वाकचौरे नाहीच उभे राहिले तर शेवटी लोखंड्याला नाईलाजाने द्यावं लागेल मोदी करता. माझ्या माझ्या जे समस्या आहे, माझ्या अंगात शर्ट नाही, मला चालेल नसला तरी, पण देशाची प्रतिष्ठा वाढली पाहिजे ना. आज मोदींनी देशाची प्रतिष्ठा आंतरराष्ट्रीय वाढवली आहे. चार दोन देश जर सोडले तर सगळे भारताच्या पाठीमागे उभे राहिले देश आज जागतिक जागतिक प्रभुत्व मिळवले.
अं, ठीक आहे, अं, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडले. मला एक सांगा आता, अं, राष्ट्रवादी काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे आहेत, अपक्ष भाऊसाहेब वाकचौरे आहेत, सेना भाजपाचे खासदार लोखंडे आहेत, वंचित आघाडीचे डॉक्टर साबळे आहेत. ही लढत झाल्यानंतर कशी परिस्थिती असेल इकडून?
सेना भाजपच येणार, सेना भाजपमध्ये डोळे झाकून येणार, कारण मोदी वर पाहिला मास्तर कोण आहे, मोदी, मोदीच होणार.
सेना भाजपच राहणार.
मोदीकडेच पाहणार आम्ही.
पण तुम्ही अपक्षाला मतदान करणार?
मोदीचं म्हटल्यावर करणारच ना.
म्हणजे अपक्ष अपक्ष आहेत मोदींच्या हात बळकट करण्यासाठी आणि सेना भाजपाचे पण आहेत. धन्यवाद. मी आता या बाजूला जातोय. काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघात? हां, काहीच नाही.
नाही नाही
हां, नाही. या बाजूला या बाजूला येऊया आपण.
बोला.
काय सांगाल,
काहीच नाही.
राष्ट्रवादी ते हे राष्ट्रवादी बोला.
नाही, राष्ट्रवादीच काय बोलणार आहे?
काय विकास कामं काय काय झालेत?
काही विकास कामाने आमचा सगळ्यात शेवटचा भाग येतो टेलचा. आमच्याकडे कुठलाही विकास होत नाही. कुठलाही खासदार आला तर आम्हाला काहीही नाही उपयोग त्याचा. भाऊसाहेब वाकचौरे येऊ, कांबळे येऊ, कोणी येऊ, खासदाराचा आम्हाला कुठलाही इफेक्ट नाही. आम्ही कायमस्वरूपी शेवटच्या टोकाच्या शेवटपर्यंत टोकायचो.
खासदारच येत नाही पाहिले.
आम्ही कधी आटीतटी घेऊ नये असं माझं सगळ्या लोकांना म्हणणं आहे. भाऊसाहेब वाकचौरे आलं तरी आम्हाला फरक नाही, कांबळे आले तरी आम्हाला काही उपयोग नाही, कोणी आलं. सगळ्यात शेवटचा भाग आणि दुष्काळी भाग नगर जिल्ह्याचा ग्रामीण भाग सगळ्यात बोगस हे आहे.
समस्या कोणकोणत्यात महत्त्वाच्या आहेत?
सगळ्यात पाण्याच्या आहे, चाऱ्याच्या आहे, सगळ्याच समस्या आहे आमच्याकडे. कुठली आरोग्य सेवासुद्धा नाही आमच्याकडे. कुठली
नाही, प्रतिनिधी कोणते चालले नाही अजून?
प्रतिनिधी येऊन येतच नाही, फक्त मतदानाला मागायलाच येतात. इतर वेळेस आमच्याकडे प्रतिनिधी येत नाही. खासदारचा कोणताही प्रतिनिधी येत नाही आमच्या.
आता जे खासदार आहेत लोखंडे, या पाच वर्षामध्ये किती वेळा आले?
हां, दहा वर्ष उरेल त्यांना इथे या मतदारसंघात काहीही नाही, त्यांचं कुठलंही काम नाही. दाखवा ना लोखंडे साहेबाचं कुठं बोर्ड इथं, कुठलाही नाही, फक्त मतदान मागणार. आणि अर्थात त्यांचाही दोष नाही, मतदारच मूर्ख आहे, त्यांचा काय दोष आहे? मतदारांच्या चुका आहे ना. तर आम्हाला काही फायदा नाही आहे. खासदार कोणी असो, आमच्या ह्या कोपरगाव पूर्व भागाला कुठलाही कोणत्याही खासदारचा फायदा नाही शिर्डी मतदारसंघाला.
आता इथून दुसरा तालुका किती किलोमीटर अंतरावर आहे?
ह्या आठ आठ किलोमीटरवर, आठच ना धरा ना तुम्ही. हां, आठ कि आता इथून बाउंड्री
नाही नाही हा आठ आठ किलोमीटर.
येवला
येवला वीस किलोमीटर धरा तुम्ही.
येवला तीन किलोमीटर.
हा तीन तीनच.
नाही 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 तीनच किलोमीटर.
हा
तीन किलोमीटर आणि वैजापूर म्हणजे एकदम टोकाचं गाव आहे.
वैजा म्हणून सात किलोमीटर.
हा आम्ही शेवटच्या टोकाचे नाशिक जिल्ह्याचं ते तीन किलोमीटरचं सो शेवटच्या टोकाचं गाव आणि वैजापूरचं चार किलोमीटर शेवटचं टोक.
तिन्ही जिल्ह्याच्या बाउंड्रीवर गाव आहे.
लोकसंख्या किती इथं?
इकडं लोकसंख्या अडीच तीन हजार, अडीच हजार असणार, अडीच हजार.
हां, अडीच हजार. तिन्ही जिल्ह्याच्या बाउंड्रीवर गाव आहे सर.
काय सांगाल? बोलायचंच नाही
नाही, त्यांना बोलता नाही,
या खासदारांवरती, काहीच बोलायचं नाही,
नाही नाही, खासदारावर बोलायला काही नाहीच त्यांनी.
त्याला बोलता येत नाही.
समस्या काहीच नाही.
खासदारच राहिले त्यांनी.
काय सांगाल?
बोललो ना मी आता.
ते नाही, हे येवला मतदारसंघ आहे, येवला मतदारसंघ ते आहे आमचे
येव नाही, मी येवला मतदारसंघातला, इथलं नाहीच आहे.
आम्ही पण येवला मतदारसंघात.
येवला मतदारसंघ.
बावडे येवल्या कोणा कोणाच्या हवं आहे?
काय नाही, आमचे भुजबळ साहेब योग्य आहे, परंतु काही अडचणी आल्या तांत्रिक त्यांना.
येवल्याला अजून त्यांना मतदारच माहिती नाही कोणी उमेदवार, उमेदवारच माहिती नाही.
भुजबळ साहेब. हो, भुजबळ साहेब.
तुमच्याकडून भुजबळ साहेब. कोणी बोलणार आहे इकडं? आहे कोणी बोलणार?
तिन्ही जिल्ह्याच्या बाउंड्रीवर गाव आहे.
हं?
ऑटोवाले बोलणार आहे ना.
येस,
हो या या थोडं बोला.
मेन कार्यकर्ते राहिले ना, हा ना, मेन कार्यकर्ते
उन्हाळा आहे कडक,
अरे काय
राहिले.
बोला.
त्यांना गार गार केलं.
सर्वांनाच तुम्ही गार करताय दिवसभर, थोडंफार बोला.
काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत? आता अनेक अ, ग्राहक आपल्याकडे येत असतात, चर्चा चालू असतात, काय परिस्थिती?
चर्चा आम्हाला लोखंडे साहेब नको वाटते, पण आता जर लागली तर उमेदवारी भाजपची भेटली त्यांना, तर मग मतदान करावं लागणार आहे भाजपच्या लेवल, वरच्या लेवल नरेंद्र मोदी म्हणून करावं लागणार आहे.
आता अपक्ष भाऊसाहेब वाकचौरे तेही म्हणतात अ, नरेंद्र मोदींचे हात बळकट करायचे, नेमके काय?
नाही नाही, तसं जर भाऊसाहेब वाकचौरे मतदान केलंच पाहिजे. त्यांनी थोडेफार कामं केलेले आहे आमच्या भागात.
काय कामं केले?
मंदिरासाठी पैसे दिलेले, निधी दिलेले आहे त्यांनी, सभा मंडपसाठी दिलेले आहे, प्रत्येक गावाला दिलेले त्यांनी खासदार असताना.
हा निधी दिले.
तसं लोखंड साहेबाचं काय आलेलं नाही आमच्या अजूनपर्यंत.
लोखंडे साहेब आलते का?
पाहिलेच नाही अजून कसे काळे गोरे, <laughs> काळे गोरे पाहिले, काळे गोरे हेच पाहिले नाही अजून आम्ही.
आता येतील ना परत?
आलो भेटून घेऊ त्यांना मग, <laughs> आलो भेटून घेऊ त्यांना. हा, तुम्ही येऊ नका बा आमच्या गावात, हा असं सांगू त्यांना. ही यांची मुलाखत.
बोला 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 बोला.
बोला आता. हां बोला.
काय समस्या वगैरे काय आहे?
समस्या काय नाही आमच्यावाले आता खासदार खासदार आमचे लोखंडे साहेब चांगले आम्हाला, हे आपले वाकचौरे साहेब.
लोखंडे किंवा वाकचौरे?
नाही नाही, वाकचौरे वाकचौरे, कारण त्यांनी मंदिराला महत्त्वाची म्हणजे मंदिराला निधी दिले आणि सर्व कामाला निधी देण्यामध्ये एक नंबर आहे ते. आता ते लोखंडे कसे आहे ते काय आम्ही काय पाहिलं नाही आले आमच्याकडून, बघितलेले नाही, पण महत्त्वाचे आम्हाला वाकचौरे साहेब महत्त्वाचे आहे आम्हाला, कारण त्यांनी सर्व कार्यक्रमातून महत्त्वाचे निधी दिले त्यांनी आम्हाला.
तुमच्या गावचे पुढारी असतील ते खासदारांपर्यंत पोहोचले नाही का?
नाही नाही, पोहोचले ना, पोहोचले का नाही, पण पोहोचले, पण त्यांना निधी नाहीच मिळ उपलब्ध जर नसते देतो म्हटले, पण उपलब्ध झालेलीच नाही ना.
आता प्रचंड नाराजी.
हां, नाही नाराजी म्हणायचं तसा विषय नाही आहे, पण आम्हाला वाकचौरे साहेबाचे एक न- पूर्ण म आमचं वाकचौरे साहेबांनाच आहे असं.
या गावातली नाही, बाहेरच्या गावात.
हां, एकदम प- प्रचंड नाराजी आहे, एकदम अ, टोकाचं गाव आहे. बोलणार आहे कोणी अजून? तुम्ही? बाकी कोणी बोलणार आहे? अ, अतिशय अ, प्रचंड नाराजी आहे. अ, हे जे अ, गाव आहे शिरसगाव आहे, कोपरगाव तालुक्यातील बॉर्डरवरचं गाव आहे. एका बाजूला येवला आहे, दुसऱ्या बाजूला वैजापूर आहे. असा शेवटच्या टोकाचं हे गाव आहे. या ठिकाणी खासदारांनी यायला पाहिजे होतं, मात्र खासदार या ठिकाणी आलेले नाही आहे. त्यामुळे या ठिकाणचे पंचक्रोशीतील जे काही ग्रामस्थ आहेत, मतदार आहेत, हे देखील त्यांच्यावरती आता नाराज आहेत. आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन गावामध्ये. तोपर्यंत नमस्कार.